नमस्कार. ना लाईट ना इस्त्री आणि कपड्यांची इस्त्री फक्त कुकरने कशी करायची ते तर बघणारच आहोत, पण त्याचबरोबर काही महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास देखील शेअर करा. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. या ठिकाणी आपली पहिली टिप्स useful tips आहे ती म्हणजे साखरेसाठी. आता आपण काय करतो, भरपूर वेळा अशी साखर डब्यामध्ये, एअरटाईट डब्यामध्ये जरी ती साखर ठेवली तरीही तिच्यामध्ये मुंग्या जातातच आणि साखर ही गोड असल्यामुळे मुंग्यांचा तो अगदी आवडतीचा पदार्थ हा असतो आणि अशा वेळेस साखरेला मुंग्या ह्या होतातच. परंतु या ठिकाणी आपण या साखरेला मुंग्या ज्या आहे त्या होऊ नये यासाठी काही घरगुतीच उपाय या ठिकाणी करणार आहोत, जेणेकरून तुमची साखरीमध्ये कधीच मुंग्या या ठिकाणी होणार नाही. तर तो काय उपाय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघू शकतात, त्यासाठी आपल्याला या ठिकाणी लागणार आहे लवंग. अगदी 2 ते 3 लवंग मी या ठिकाणी घेतलेले आहे, कारण माझी साखरेची जी क्वांटिटी आहे ती कमी असल्यामुळे मी या ठिकाणी 3 लवंग या ठिकाणी घेणार आहे. तुमच्या साखरेची क्वांटिटी किती आहे त्या अंदाजे तुम्ही यामध्ये लवंग टाकू शकतात. आता लवंगाचा फायदा काय होणार आहे की लवंग जो आहे तो ज्याचा स्मेल खूप उग्र असतो, आपण तर सहन करतोच, परंतु ह्या मुंग्या अगदी त्यांचा नाक जे आहे अगदी सेन्सिटिव्ह असतात, त्या बिलकुल या वासाला सहन करत नाहीत आणि या ठिकाणी त्या अजिबात येणार नाही. नक्की ट्राय करून बघा. तुमच्या घरात जर अशाच मुंग्या होत असेल तर ही ट्रिक तुमच्या खूप कामी पडू शकते. आणि हो, जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी नेहमीच असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. त्यानंतरची आपली दुसरी टिप्स आहे ती म्हणजे पिलोसाठी. आता बऱ्याचदा काय होतं की आपल्याकडे खूप जास्त पाहुणे येतात आणि अशा वेळेस मुक्कामी पाहुणे राहिले की अशा पिलो ज्या आहे त्या कमी पडतात आणि सर्वांना आपण पिलो ज्या आहे त्या देऊ शकत नाही. तर अशा वेळेस आपण अगदी घरगुती पद्धतीने, सोप्या पद्धतीने नवीन पिलो कशा तयार करायच्या, इमर्जन्सीमध्ये तुमच्या घरामध्ये खूप सारे पाहुणे जर आलेले असेल तर त्यांच्यासाठी आपण इथे पिलो कशा तयार करायच्या ते आपण बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे असं पातळ जे ब्लँकेट असतं छोटंवालं, हे ब्लँकेट जे आहे ते सर्वांच्याच घरी असतात आणि खूप प्रमाणात हे ब्लँकेट आपण आणत असतो, जे की असेच पडून असतात, आपण जास्त याचा वापर करत नाही. तर अशा वेळेस तुम्हाला एक काम करायचं आहे, त्याला अशा प्रकारे त्याची घडी घालून घ्यायची आहे आणि हे छोटेसे ब्लँकेट प्रत्येकाच्याच घरी असतात. तर अशा वेळेस तुम्हाला जुनं जे पिलो कवर असेल तुमच्याकडे तर त्यामध्ये तुम्हाला हे ब्लँकेट ठेवायचं आहे आणि बघू शकतात कुणाला वाटणार देखील नाही की ही पिलो कशापासून बनवलेली आहे. नक्की ट्राय करून बघा. तुमच्या घरामध्ये जर भरपूर एका वेळेस पाहुणे जर आले तर तुम्ही अशा पद्धतीच्या पिलो एका वेळेस बनवू शकतात. सर्वांना पिलो पुरेल अशी ही आयडिया आहे. त्यानंतरची आपली खूप महत्त्वाची आणि युजफुल आयडिया आहे ती म्हणजे इस्त्रीसाठी. आता बघू शकतात बऱ्याचदा काय होतं की आपल्याकडे इमर्जन्सीमध्ये लाईट नसते किंवा इस्त्री खराब झालेली असते, तर अशा वेळेस काय होतं की आपल्याला जे कपडे घालून जायचे असते ते इस्त्री केलेले नसतात आणि अशा वेळेस आपण असेच कपडे न इस्त्री केलेले कपडे घालून जातो. परंतु या ठिकाणी बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही आहे. आपण लाईट जरी नसेल किंवा इस्त्री जरी खराब झालेली असेल तर अशा वेळेस आपण अगदी सोप्या पद्धतीने कपड्यांची इस्त्री कशी करायची ते या ठिकाणी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. बघू शकतात आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे कुकर आणि कुकरच्याच मदतीने आपण या ठिकाणी इस्त्री करणार आहोत. सर्व प्रोसेस तुम्ही जर व्यवस्थित बघितली तरच तुम्हाला यापासून रिझल्ट मिळू शकेल. बघू शकतात या ठिकाणी मी कुकर घेतलेला आहे. तुमच्या घरामध्ये कुठलाही कुकर तुम्ही जे वापरत असाल त्याचा वापर या ठिकाणी करायचा आहे. त्यानंतर मी यामध्ये टाकलेला आहे एक तांब्या पाणी. आता यामध्ये पाणी टाकल्यानंतर आपल्याला हे जे कुकर आहे हे गॅसवरती ठेवायचं आहे. गॅस चालू करून आपल्याला या पाण्याला अगदी उकळून द्यायचं आहे. जास्त उकळून द्यायचं नाही आहे, परंतु उकळी येईपर्यंत आपल्याला हे गॅसवरतीच ठेवायचं आहे. पाणी गरम होऊन द्यायचं आहे. आता बघू शकतात मी याला गॅसवरती ठेवलेलं आहे आणि झाकण देखील मी लावून घेणार आहे आता, जेणेकरून पाण्याला जी उकळी आहे ती लवकर येईल. आणि हो, जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, कारण मी नेहमीच असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. बघू शकतात पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला हे जे कुकर आहे हे ज्या ठिकाणी ज्या कपड्यांची इस्त्री करायची आहे त्यावरती फिरवायचे आहे आणि रिझल्ट अगदी तुमच्या समोरच आहे. बघू शकतात इमर्जन्सीमध्ये तुमच्या ही ट्रिक खूप म्हणजे खूप कामी या ठिकाणी पडू शकतात. बघू शकतात अशा पद्धतीने आपण इस्त्री जर खराब झालेली असेल किंवा लाईट नसेल, इमर्जन्सीमध्ये आपल्याला कुठे बाहेर जायचं असेल, इस्त्रीवाले कपडे घालायचे असेल तर अशा वेळेस तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. आणि पाणी त्यामध्ये गरम असल्यामुळे आणि जी वाफ आपण त्यामध्ये दाबून ठेवलेली आहे त्यामुळे हे पाणी लवकर थंड होणार नाहीत आणि जे आपली पूर्ण कपड्याची इस्त्री होईपर्यंत हा जो कुकर आहे हा गरम.